माझ्यासोबत नेहमी हे दुःख का सोबत येत आहे याचा विचार करत बसतो आपण, परंतु याचं खरं उत्तर काही मिळत नाही आणि हे उत्तर मिळणारही नाही, कारण हे दुःख आपल्यासोबतच राहणार आहे. संत तुकाराम महाराजांनी देखील त्यांच्या अभंगामधून दुःख कशा प्रकारे आपल्यासोबत राहतं याविषयी सांगितलं आहे. आपल्याला नेहमी वाटत असतं की कुठेही जावं, काहीही केलं तरी देखील हे दुःख पाठ सोडत नाही. हे दुःख नेहमी सोबतच आल्यासारखं वाटतं. बऱ्याच वेळेला असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला गेलेलो असतो, थोडंसं मन मोकळं करावं, थोडा वातावरणात बदल व्हावा, मनाला शांती मिळावी, रोजच्या व्यापातून कटकटीतून थोडंसं दूर जाऊन आपण छान मजेमध्ये रिलॅक्स होऊन काही दिवस घालवावेत असं जरी वाटलं तरी खरा जर विचार केला तर तिथं आपण गेलेलो नसून आपण डेप्युटेशनवर आपलं दुःखच पाठवलेलं असतं. कारण परत आल्यानंतर देखील दुःखाचा सामना आपल्याला करायचाच असतो. मग ह्याला उपचार काय आहेत? हे दुःख घालवायचं म्हणजे नेमकं काय करावं लागेल जेणेकरून हे आपल्यासोबत राहणार नाही? मग हे दुःख आपल्यासोबत येतच कुठून? याचा सर्वांचा विचार आणि सार संत तुकाराम महाराजांनी अभंगामधून दाखवून दिला आहे. खरं विचार करता आजच्या काळामध्ये या अभंगाची खरंच खूप गरज आहे, कारण हा अभंग जर अतिशय मनापासून मनपूर्वक अभ्यासला तर आपल्याला डिप्रेशनमध्ये जाण्यासारखं, मनाला खचून जाण्यासारख्या गोष्टी घडणार नाहीत. अभंगामध्ये संत तुकाराम महाराज काय सांगतात? अनुभव ऐसा मज लागला सरिसा, पाठी बैसली शेजारी, नव्हे शांत कोठे परी. कोठे न लगे जावे, काही घालवया ठावे, तुका म्हणे कोटी दुःखाच्याच तये पोटी. दुःख कशा प्रकारे येतं आणि काय काय करून जातं याबद्दल ते सांगतात. ते म्हणतात, अनुभव ऐसा मज लागला सरिसा, मला आता अशा प्रकारे अनुभव आलेला आहे की हे दुःख माझ्यासोबतच आहे. हे दुःख माझी काही पाठ सोडत नाही, कारण जिथं जाईल तिथं हे माझ्यासोबत असतं. पुढे म्हणतात ते, पाठी बैसला शेजारी, नव्हे शांत कोठे परी. म्हणजे काय की हे दुःख माझ्या पाठीवर बसले, माझ्या शेजारी येऊन बसले, कुठेही जावं मी शांत होण्यासाठी तरीही अशी कोणती जागा सापडत नाही किंवा शांत म्हणून मी राहू शकत नाही, कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक प्रसंगामध्ये हे दुःख कुठं ना कुठं कशा ना कशा प्रकारे माझ्यासोबत येऊन थांबतं. माझ्या पाठीवर बसलंय ते, माझ्या शेजारी बसलंय, असं प्रत्येक वेळेला कुठं ना कुठं ते दुःख माझ्याजवळ येऊनच थांबलेलं असतं. त्याचं आता काय करावं? कोठे न लग जावे, काही घालवया ठावे. आता हे दुःख घालवावं म्हणून कुठं जाण्यात काही उपयोग नाही आहे, किंवा कुठेही जरी गेलो मी कसे प्रकारे घालवायचा विचार केला तरी देखील हे दुःख जाणार नाही.
याचं कारण सांगताना ते म्हणतात की कशाही प्रकारे जर प्रयत्न केला तरी देखील हे दुःख घालवू शकत नाही मी. का घालवू शकत नाही? तर ते पुढे सांगतात, तुका म्हणे कोटी दुःखाच्याच तये पोटी. संत तुकाराम महाराज म्हणतात याचं उत्तर काय की या दुःखाची एवढी महती आहे, हे दुःख का जाऊ शकत नाही? तर ते दुःख माझ्या पोटीच आहे, माझ्या मनामध्येच साठलेलं आहे. म्हणजे खरा सार, खरा अर्थ संत तुकाराम महाराजांनी शेवटच्या कडव्यात दिला की ते म्हणतात की हे दुःख का पाठ सोडत नाही, आपण कुठेही गेलं, काही जरी गेलं, नेहमी आपल्यासोबत येतं, कसंही केलं तरी. कारण का? तर हे दुःख आपल्या पोटीच आहे. म्हणजे काय? तर आपल्या मनामध्ये आहे. म्हणजे मनामधून जर ही मळफ काढून टाकली, दुःखाची जर परिभाषा मनामधून सोडून दिली, एका क्षणार्धात जर मन झटकून आपण मोकळं झालो तर हे दुःख आपल्याला स्पर्शसुद्धा करणार नाही. कारण ह्या दुःखाने आपल्या मनाला व्यापलेलं आहे, म्हणून ते आपल्यासोबत आहे असं वाटतं. जय जय रामकृष्ण हरी.